आपण पाहत आहात edtv, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
एकीकडे सामाजिक संस्थांना नदीपात्रातील अतिक्रमण काढून घेण्यासाठी शासनाच्या विरोधात नदीपात्रातच उपोषणाला बसावे लागते. या उपोषणाच्या लढ्यापुढे प्रशासनाला झुकावं लागलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना या अतिक्रमणाची नुकतीच पाहणी देखील करावी लागली. तसेच हे अतिक्रमण काढण्यासाठी हालचालीही सुरू केल्या. दरम्यान जालन्याच्या पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे या दिनांक 1 मे रोजी जालन्यामध्ये ध्वजारोहणासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांच्यासमोर हकीकत सादर करताना edtv न्यूजने सांगितले की हे अतिक्रमण शासनाने नाही तर जनतेच्या आणि NGOच्या रेट्यामुळे हे काढावे लागले आहे. त्यावर काय म्हणाल्या पंकजा मुंडे मॅडम, चला पाहूयात. पर्यावरणासाठी काय काम चालू आहे जालन्यात? आता तुम्ही भाषणात उल्लेख केला, भरपूर कामं चालू आहेत.
पर्यावरणामध्ये भरपूर कामं चालू आहे असा उल्लेख नाही केला मी. असा उल्लेख केला की वसुंधरा दिन होता 22 एप्रिलला. 22 एप्रिल ते 1 मे असा आम्ही एक पर्यावरणाचा आठवडा पूर्ण राज्यामध्ये आव्हान केलं होतं. त्याच्यामध्ये पर्यावरण हे असं खातं नाही की जिथे एक बजेट आहे आणि एक मार्ग तयार केला आणि तुम्हाला दाखवता आला. त्याच्यामध्ये ही एक प्रक्रिया आहे आणि ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे, कारण पर्यावरणाचा ऱ्हास प्रचंड झालेला आहे, त्याचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागतोय. एक जनजागृतीसाठी सुद्धा आम्ही हा आठवडा समर्पित केला.
मॅडम, एकीकडे तुम्ही ही सगळी जनजागृती करताय किंवा ओढ्यामधले असतील.
ते अतिक्रमण फक्त नदीमध्ये नाही, तर ते सगळीकडे आहे. अतिक्रमण कोण करते? माणसंच करतायत आणि त्यांना कायद्याने हटवणं हे काम सरकार करतंय. हे काही असं जगावेगळं इथे नाही. आणि कुठेही बाहेरच्या देशात जरी गेलं ना तरी आपल्याला ही परिस्थिती दिसते. शासनाने कडक कारवाई करून अतिक्रमण हटवले पाहिजे.
शासनाने कडक कारवाई करून ही अतिक्रमणे हटवली पाहिजेत असं नामदार पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. परंतु सर्वसामान्यांना हा प्रश्न पडला आहे की शासन म्हणजे कोण? या प्रश्नाच्या उत्तरात सध्या तरी जनता दिसत आहे. Dilip Ponerkar, edtv news, Jalna.